तर हॅलो मित्रांनो, मी आता आलो आमच्या अर्जुनी मोरगावले. इथं मस्त मस्त तान्हा पोळा भरला आहे पहा. मस्त लहान पोरं पोरी मस्त आपला नंदी घेऊन आले आहेत, उभे आहेत. हा पहा मित्रांनो नंदी, यामध्ये मस्तपैकी संदेश दिला आहे. आपल्या भारताचा तीस चंद्रयान नंबर तीन, आमच्या गौरव असलेल्या कल्पना चावला मॅडम यांना श्रद्धांजली. हा पहा मित्रांनो, आमच्या अरततोंडीचा नंदी मस्तपैकी सजवला आहे. हा वाला संदेश पण मला मस्त आवडला. हे लोक इकडे तिकडे जाऊन राहिले पहा. गुड टच बॅड टच बढियापैकी. हे आमचे आराध्य दैवत गणपती महाराज. हां, हे कृष्ण भगवान दिसून राहिले इकडे. हां हा घ्या, इथं बॅनर लागला आहे भव्य तान्हा पोळा. हे मनमाने गर्दी आहे, मनमाने इकडे तिकडे एकामेकाला दिसत नाही लोक. हो, तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, त्यांच्या पोरीबारीपेक्षा त्यांच्या माया जास्त मटकून राहिले ते मनमाने. हो पहा, हे वरीपातीनं नंदीच नंदी. हां बापा बापा, हे पोरगी. हां मस्त मस्त नंदी. हो पहा, हां वरी पातीनंच मांडले आहेत. हे पोरगी बसली. अरे बापरे, हा याचा भेवत लागला मला, केवढा मोठा आहे हा. हां हां बहुत मस्त. हा वाला पण मस्त आहे, एकच नंबर. हां पहा पहा पहा, हे पोरं बारं सर्व जमले, येथे मस्त गर्दी आहे. हो लहान हे पोरगी कानामध्ये काहीतरी टाकत आहे पहा. हम्म, पहा एक नंदी. हा, अरे हा काय तर हलवून राहिला एक पोरगा हातामध्ये गुलगुले. हां त्याची मा पहा तिकडं पाहत आहे. हम्म, पोरापेक्षा त्याच्या मायच मटकल्या. हे गे वरून सुद्धा लोक पाहते. चला पर जाऊ जाऊ. हे घ्या खाली चिल्लर पार्टी. हे बाबाजी कोण तर रागानच पाहतात बाबा. हम्म, अरे पोलीसवाले काका पण आहेत. सलाम वालेकुम काकाजी. हा कोण आजोबा हो, खतरनाकच पोझिशनमध्ये आहे आजोबा. हो बाबा बाबा, हा का पाहते वरतं. अरे बापा, हां इकडं पहा इकडं पहा. गे वरी पातीनं मांडले जाते पुरे नंदी, लहान मोठे सर्व. हा काहीतरी मंत्र मारून राहिला आपल्या नंदीवर, पहिला नंबर आला पाहिजे म्हणून. हो हा फुगा धरून आहे पहा पहा. हो हे पोरगी मस्त हात म्हणून आहे. बापा बापा, हा कोणाला का म्हणते हा लहानसा. घे एवढा मोठा बॅनर लावला वरतं, अबाडच्या बाड. हा घे इथे लोक चर्चा करून राहिले. हे मोठे लोक आहेत थोडेसे वयस्कर. याच्या कोणत्या चर्चा असतील तुम्हाला माहीतच आहे. मग आता का करू कसं हे चर्चा. घ्या फटाका फुटला, पहिला नंबर घोषित झाला वाटते. हो हो कोणाचा झाला तर माहीत नाही बापा, आता पाहू. पण काही म्हणा भाऊ, हा आमच्या गावच्या अरततोंडीचा नंदी बैल एकच नंबर आहे. येथे मस्त लिहिलं आहे का, शौचालयाचा वा वापर करा, रोगराई टाळा. चांगले चांगले संदेश दिले आहेत पहा. हां म मस्त सजवलाही आहे. अर्चूभाऊ तरुणीचा नंदी हो हा, त्यानं बनवला. बेटी बचाओ बेटी पढाओ, बाप रे बाप, मस्त मस्तच संदेश दिला येईना. तरी पण ह्या नंद्याचा नंबर नाही दिला यार, येणं काहीतरी चिटिंग केला.
हम्म, इकडे पहा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. बाप रे बाप, मस्त पर्यावरणाला संदेश देणारा चांगला आहे. हे लोक हा अंबिका वस्त्रालय अर्जुनी मोरगावचा. येथे कपडे घेवायचे असते तर येऊ शकता तुम्ही. दोन आहेत आजूबाजूले, डाव्या उजव्या हातावर. हे एवढा मोठा लोक. हा पवन बूट हाऊस. चपला चुपला घ्यायच्या असतील तर इथे येऊ शकता तुम्ही. पण काही म्हणा यार, हा नंदी एकच नंबर आहे आमच्या गावचा हो. रतोंडी दाबण्याचा. सुखी समृद्धीचा जरा, शिक्षण हाच मार्ग खरा. हा तर संदेश आपल्याला एकच नंबर आवडला. गुड टच बॅड टच आपल्या पोरांना शिकवा तुम्ही, लहान पोरायले, कारण आजकालचा जमाना बहुत खराब चालला आहे. तर मित्रांनो, मी का म्हणतो, बढियापैकी आता इथे नंबर नंबर वाटप झाला. सोन्याची अंगठी भेटली वाटते पहिला नंबर. घ्या, हे सलाप भरून लोक पाहतात मनमाने. घे, हे पोरगी एकच नंबर मस्त साडी घालली आहे पिवळी पिवळी, पण हे दुसऱ्याच्या नंदीकडे पाहून राहिली. हो, हे घे, वरी पातीनं नंदी लावले आहेत.